धुळे जिल्हा अहिर सुवर्णकार समाजाचा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. 5 वर्षीय बालिकेवरील अत्याचार हत्येप्रकरणी आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात केवळ 5 वर्षांच्या निरागस बालिकेवर झालेल्या अमानुष अत्याचार आणि नृशंस हत्येच्या घटनेचा तीव्र संताप संपूर्ण समाजात व्यक्त होत आहे. या घटनेविरोधात धुळे जिल्हा अहिर सुवर्णकार समाजाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले आहे. निवेदनात समाजाने स्पष्ट मागणी केली आहे की आरोपी जांदिश दुसाने याने केलेले कृत्य अत्यंत घृणास्पद असून त्याला फास्ट ट्रॅक कोर्टातून तात्काळ कठोर आणि उदाहरणीय शिक्षा देण्यात यावी. तसेच भविष्यात अशा घटना होऊ नयेत यासाठी पोलिसांनी प्रभावी आणि कठोर कारवाई करावी. समाजातील अनेक पदाधिकारी आणि नागरिक या निवेदनात सहभागी झाले होते. या घटनेमुळे परिसरात भीतीचे आणि रोषाचे वातावरण पसरले असून सर्वच समाजबांधवांनी पीडित कुटुंबियांना न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात दिलेल्या या निवेदन देताना अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि समाजातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांसह अनेक समाज बांधव उपस्थित होती. दोषींना कडक शिक्षा मिळेपर्यंत लढा सुरू राहील असा इशाराही देण्यात आला आहे.
गावी जगदीश दुसाने यांची कन्या यत्ना जगदीश दुसाने यांच्यावर काल जो भयंकर प्रसंग झाला, या निरागस बालिकेवर बलात्कार करून तिला दगडाने ठेचून तिचा खून करण्यात आला आणि या घटनेचे पडसाद महाराष्ट्रभर उमटले. आमच्या समाजाच्या बीजेपीच्या आघाडीच्या नेत्या चित्राताई वाघ यांनी सुद्धा या प्रसंग या बाबतीत त्यांच्या बाईट दिली गेली. त्यांनी त्या ठिकाणी तीव्र नाराजी व्यक्त करून फास्ट ट्रॅक कोर्ट चालवून या नराधमाला फाशी दिली पाहिजे अशी मागणी आमच्या तमाम सुवर्णकार समाजाची आहे. आणि या प्रसंगी एवढं सांगतो की जर तो हरामखोर जर त्या गावामध्ये सापडला असता तर त्याला जिवंत जाळण्यात आलं असतं. आता आम्ही या ठिकाणी कलेक्टर महोदयांना आमचं हे निवेदन देतो आहे आणि त्यांनी शासन स्तरावर हे पाठवावं ही आमची मागणी आहे.